देवाने सर्वांना आयुष्य हिऱ्यासारखं दिलंय, फक्त एक अट घातली आहे, जो झिजेल तोच चमकेल. अशाच नवनवीन सुविचारांसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. शब्दांनी तोडलेलं मन पैशांनी जोडता येतं या एका गोड गैरसमजामुळे आज प्रत्येक नातं व्यापार बनले. सायकल आणि आयुष्य तेव्हाच बरोबर चालू शकते जेव्हा चेन असेल. आयुष्यात जास्त अहंकार नसावा, कधी कधी हवेत उडणाऱ्यांनाही आधाराची गरज भासतेच. संयम हा खूप कडवट असतो, पण त्याचे फळ मात्र गोड असते. जीवन म्हणजे एक विचित्र शर्यत आहे. जिंकलो तर आपली माणसं मागे राहतात आणि हरलो तर आपली माणसं सोडून जातात. स्वार्थ बाजूला ठेवला की जगण्यातील परमार्थ साधता येतो. संघर्ष करण्याची संधी त्यांनाच मिळते ज्यांच्यात खरी लढण्याची क्षमता असते. ज्याला प्रेम समजतं, शब्द समजतो तो वेळ पाळतो आणि ज्याला फक्त स्वार्थ समजतो तो वेळ साधतो. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे, ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळ असून सुद्धा परके. रुसलेल्या मौनापेक्षा बोलक्या तक्रारी या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर अबोला धरण्यापेक्षा बोलून मोकळं होता आलं पाहिजे. आयुष्याच्या रंगमंचावर आधार नावाचं पात्र अधिक प्रेरणादायी ठरतं. चांगले कुटुंब आणि जीवाला जीव देणारे मित्र भेटणे म्हणजे दुसरं काही नसून जिवंतपणीच मिळालेला स्वर्ग आहे. मैत्री अशी करा की ती दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. साधेपणा हा जगातला सर्वात महान दागिना आहे. प्रत्येकाला तो जोपासणं नाही परवडत. बंधनात राहायला कोणालाच आवडत नाही, मग तो मुका प्राणी असो किंवा माणसांचे विचार. आयुष्यात जगणं समजलं की वागणं बदलायला वेळ लागत नाही.